एकोणऐंशी ब्रॉन्झ पदक. मॅट नंबर दोन वरती आकाश माने हातवरती करा सातारा आणि स्वप्नील काशीद सोलापूर.
एक जबरदस्त
एकोणऐंशी किलोचं ब्रॉन्झ पदक.
कुस्ती.
maharastra kesari माती विभाग चालू आहे. इकडे ब्रॉन्झ पदक आणि थोड्या वेळात सेमी फायनल काही विभागाला प्रारंभ होईल.
काय हा महाराष्ट्र केसरीचा थरार, काय हा महाराष्ट्र केसरीचा रुबाब.
माती आखाडा एक वरती
जिंकणार त्याला भेटणार स्कॉर्पिओ का, ते बक्षीस देणार व्यक्तिमत्व मान्य सुधीर अण्णा पाटील दिलदार.
आणि चालू कुस्तीचा गुणफलक झिरो एक.
ब्रॉन्झ पदक एकोणऐंशी लाख मोलाचं ब्रॉन्झ पदक
पुढचे स्पर्धक तयारी करायचे. हर्षवर्धन सदगीर नाशिक शहर लालपीठ आणि वेता शेखे गोंदिया निळेपेठ तयार राहायचा पुढच्या कुस्तीसाठी.
धाराशिवचा सुपुत्र मॅट क्रमांक तीन वरती सेमी फायनलच्या कुस्तीमध्ये
खाशाबा जाधवांना केलं आहे. एकोणीसशे बावन्न साली भारत मातेला हेच ब्रॉन्झ पदक मिळवून दिलं, म्हणून लाख मोलाचं ब्रॉन्झ पदक म्हणून खाशाबा जाधवांची प्रत्येक मैदानाला आठवण.
हिंदवी स्वराज्यापासून चालत आलेली कुस्ती म्हणून गाव तिथं तालमी उद्यास आले आहे तितकंच सत्य.
शहाऐंशी किलो गादी विभाग सेमी फायनल कुस्ती
मावळा राजा बाजारा
गाव तिथं हनुमानाची मंदिरे तयार झाली हे तितकंच सत्य आहे. एक चपाचिताने एक ढाण्यावा अशी कुस्ती.
नाशिक वर्सेस धाराशिव अशी सेमी फायनलची कुस्ती मॅट क्रमांक तीन वरती.
विशाल कोकरे लालपीठ हात वरती करा पैलवान.
जलद टेकाळे
लाल पट्टी धारण केलेला साकेत यादव पुणे शहरचा आहे
आभार.
तीस सेकंदाची विश्रांती आणि चालू कुस्तीचा
आणि पट काढून कब्जा घेतला आणि
जिल्हा
स्कोर
छातीचा बोजा टाकला महेंद्र
उपसंचालक
एक
गायकवाडना सोलापूरकरांना.
महाराष्ट्र शासन जनक टेकावडे साहेब आपले स्वागत आहे.
झिरो एक असा स्कोर आहे चालू कुस्तीचा.
हो, डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती. पापण्या मिटू नका आणि दुहेरी पट काढून कब्जा घेतला आणि भारंदाज.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड सोलापूर विजयी.